संघर्ष करून भांडणं म्हणजे तांदूळ धिंगाणा करून यांना उमेदवारी दिली. एकदा नाही, दोनदा नाही, तीनदा निवडून आणलं, तरी त्यांनी पुढं मग डॉक्टर साहेबांनी तालुका प्रमुख म्हणून या पैठण विधानसभेमध्ये काय काम केलेलं आहे हे मला या 5 वर्षात कळालं बरं का, मागं नाही कळालं, कारण मागं मी शहरात राजकारण करत होतो. या 5 वर्षामध्ये कुठं जरी गेलं तरी त्यांचं नाव निघतं आणि त्यांनी केलेला जो संघर्ष आहे हा संघर्ष वायाला जाणार नाही. हा पहिला शब्द मी रहाटगावकरांना देतो. आणि बांधवांनो, हे बघा, तसं मी त्यांना फोन करायला पाहिजे होता की डॉक्टर साहेब आपण एकत्र येऊन तुम्ही उमेदवारी अर्ज मागे घ्या आणि आपल्यासाठी या पैठण विधानसभेसाठी. परंतु डॉक्टर साहेबांनी मला सकाळी फोन केला, ज्या दिवशी फॉर्म माघारी घ्यायचे होते त्या दिवशी ते म्हणे कुठे आहे? म्हणलं डॉक्टर साहेब प्रचार दौरा चालू आहे, मी दुपारपर्यंत येणार आहे पैठणला, तुम्हाला भेटतो. ते म्हणे मला तू भेटायची गरज नाही, तू माझा मित्र आहे आणि मी तुझ्यासाठी आता मी संघर्ष केला, हे काय केलंय ते जाऊ दे, पण तू आमदार होणार आहे आणि तुला मला आमदार करायचंय, मी उमेदवारी अर्ज माघारी घ्यायला चाललो. खूप मोठं मन लागतं बांधवांनो, कारण 3-3 वेळेस विधानसभा लढले डॉक्टर साहेब. सोपा संघर्ष नाहीये. मी मागच्याच वेळेस लढलो तर मी यावेळेस अनेक भाषणात म्हणलं आता नाकाला पाणी आलं, पुढच्या वेळेस नाही बाबा, आता दिलं तर आहे, पण हे तीनदा लढले म्हणजे बघा. आणि गावकऱ्यांनी पण मला डॉक्टर साहेब हे माहिती आहे, तुम्ही आपण कॉलेज जीवनात होतो तेव्हापासून तुम्ही जे गावावर प्रेम केलेलं आहे, गावकऱ्यांनी पण तुमच्यावर जे प्रेम केलेलं आहे, महाराष्ट्रात हे कोणी विसरू शकत नाही. महाराष्ट्रात एक नंबरच गाव आहे. आणि त्यानंतर तसंच जसं डॉक्टर साहेब म्हणले त्याच पद्धतीने मी बालानगरला सुद्धा काम केलं, म्हणून ते सुद्धा लोक आपल्या गावचे गाव आपल्या बाजूने असतं. बांधवांनो, ज्या ज्या शिवसैनिकांनी रक्ताचं पाणी करून हा शिवसेना पक्ष वाढवला, भुमरेंना मोठं केलं, त्या अनेक भाषणातून म्हणते दत्ता गोरडेला आम्ही मोठं केलं, डॉक्टर सुनील शिंदेला मी मोठं केलं. पण साहेब शिवसैनिक जर नसता तर तुम्ही आज बी सचिन घायाळ भैयाच्या हाताखाली शिल्पाच फाडायला राहिले असते. त्यामुळं बांधवांनो, आपल्या रहाटगाव नगरीतील सगळ्यांनाच माहिती आहे की यांनी केलेला कारभार कसा आहे. आणि डॉक्टर साहेबांनी भाषणातून सांगितलं एक मुद्दा तुम्हाला खूप आवडला. ते म्हणे आमचं गाव कधीच आमदाराकडे जात नाही आणि आमदाराच्या भरोश्यावर नाही. अहो तुमच्या गावचाच आमदार होणार आहे. तुम्ही माझ्याकडे नाही आले तर मी रहाटगावला येईल. आणि रहाटगाव हे पहिल्यापासून डॉक्टर साहेबांच्या जे विद्यार्थी दशेमध्ये आम्ही असताना, कॉलेज जीवनात असताना डॉक्टर साहेबांना पहिल्यापासून राजकारणाचा, सामाजिक कारणाचा, राजकारणच नाही सामाजिक याचा त्यांना पहिल्यापासून हे होतं. राम मंदिर बांधकामाच्या वेळेस सुद्धा मोठं आंदोलन आणि आम्ही त्यांच्या मागे शिंगरू होतो यांचे.
डॉक्टर साहेब खरं जे आहे ते सांगायला काही हरकत नाही, तुम्हालाही माहिती आहे जुन्या लोकांना बऱ्याच. त्यामुळं डॉक्टर साहेबांनी जे मोठं मन दाखवलं आणि भुमरेंना या ठिकाणाहून हद्दपार करणं खूप गरजेचं आहे. भुमरेंची जी गट्टू सेना आहे, जे पिल्लावळ आहे, ही पिल्लावळला सुद्धा मी रहाटगावातून या ठिकाणी सांगतो, तुम्ही पण व्यवस्थित राहा. महाविकास आघाडीचं सरकार येणार आहे. हा हा, ते बोलले राहा. आपलं सरकार येणार आहे. यांचे गट्टू सट्टू इतके गुंतलेले, भुमरे साहेबांनी यांना तर दिलेच नाही 3 वर्ष पैसे, पण आपण देऊ. त्यामुळं त्यांनी पण व्यवस्थित राहिलं पाहिजे, नाहीतर ते गोरगरिबाच्या घरी जाऊन दम देऊ लागले असं मला कळालं. त्यामुळे बांधवांनो, <clears throat> येणाऱ्या काळामध्ये आपण आपल्या जनतेतला आमदार म्हणून या ठिकाणी वागणूक सगळ्यांना देऊ. भुमरेंनी या 5 वर्षामध्ये भुमरे शासन, भुमरे सरकार, पण आपण या ठिकाणी जनतेचं सरकार आणणार आहोत. आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब असतील, उद्धवजी ठाकरे साहेब असतील, यांच्या माध्यमातून 2 लाखाची कर्जमाफी मागे पण झाली होती आणि आता सरकार स्थापन झाल्यानंतर 3 लाखाची कर्जमाफी होणार आहे. आणि महिला भगिनींसाठी महालक्ष्मी योजनेतून 3 लाख रुपये, सुशिक्षित 3,000 रुपये या ठिकाणी मानधन दिलं जाणार आहे. सुशिक्षित बेरोजगारांना 4,000 रुपये मानधन आपलं सरकार देणार आहे. बांधवांनो, आज बोलण्यासारखं खूप आहे, पण पैठण शहरामध्ये प्रचाराला जायचंय, कारण शहरात आता पायीच फिरावं लागणार, सगळ्या शहरात बैठका घ्यायच्या आहे. त्यामुळं या ठिकाणी जास्त न बोलता डॉक्टर साहेबांनी एक मला आत्ता मुद्दा सांगितला, आम्ही एकदा ट्युबल शिकायला कॉलेज जीवनामध्ये आम्ही काय नाही केलं, एकदा तर आम्ही प्रतिष्ठान कॉलेजचे सारे दार तोडले लक्ष्मण पुरे. हे काहीतरी मुद्दा होता त्यावेळेस राम मंदिर. हा, पण आम्ही यांच्या मागे शिंगरूच होतो बरं का, आम्हाला काही कळत नव्हतं.
ते शिंगरूच सांगा ना.
हा? ते शिंगरू, ते शिंगरू नाही.
तेवढं सांगा ना एकदा.
हा?
ते शिंगरूच सांगा तेवढं एकदा.
आज
सांगा, सांगा.
भुमरे पण अगोदर चांगले होते का? कारण अनेक वर्ष शिवसैनिकांना ते विसरले नाही की कुठपर्यंत 2009 पर्यंत डॉक्टर साहेबांच्या निवडणुकीपर्यंत धरा असं. नंतर त्यांचं जरा शिंगरू बाहेर आलं आणि कुठं कुठं उड्या मारल्या, काय काय केलं, काय काय नाही केलं आणि आता काय हालत झाली त्याची तुम्हाला कळलं असेल. मी काही भाषणातून सांगत नाही, कारण आता सांगायची वेळ नाही, आपण कशाला त्याचा उपयोग करायचा. परंतु रहाटगाव नगरीच्या या सिंचन विहिरीचा वगैरे डॉक्टर साहेबांनी उल्लेख केला. बांधवांनो, आदरणीय डॉक्टर साहेबांचं एवढं वजन आहे की राजकीय जीवनामध्ये अनेक वर्ष संघर्ष करत असताना आजही डॉक्टर साहेब आल्यानंतर मग तो माझा कार्यकर्ता असो, भुमरेचा असो, आम्ही वेगवेगळ्या पक्षात होतो, पण डॉक्टर साहेब आल्यानंतर त्यांना सन्मानानेच त्या ठिकाणी वागणूक दिल्या जायची. आणि हे त्यांनी, हे बघा, मान दिला तर एकमेकाला मानपान दिला तर मानपान दिलं. त्यामुळे डॉक्टर साहेबांचा या उमेदवारी अर्ज वापर माघारी घेण्यामुळं महाविकास आघाडीतल्या सगळ्या उमेदवारांनी, मग त्यात संजय पाटील वाकचौरे साहेब असतील, विनोद भाऊ तांबे असतील, विलास भाई शेळके असतील, या सगळ्यांनी उमेदवारी मागे घेतल्यामुळं आपला विजय तर हा निश्चित होता, परंतु डॉक्टर साहेब आणि यांच्या सगळ्या अनुभवाने मला नाही वाटत त्याचं डिपॉझिट वाचन. तुम्हाला वाटतं का? आता रहाटगाव मध्येच घ्या, आता गावकऱ्यांनी आकडे सांगितले, पण मी तुम्हाला आकडा सांगतो, 100 बी मतं त्यांना पडणार नाही तुमच्या गावात, ही मला खात्री आहे. 100 मतं सुद्धा समोरच्या उमेदवाराला पडणार नाही, मग आपल्याला किती पडतील ते पडतील. त्यामुळे बांधवांनो, आज आपल्याला एकच विनंती करेल की येणाऱ्या 20 तारखेला बोलण्यासारखं खूप आहे, तुम्ही अनेक भाषणं ऐकलेले, मला पुढे जायची गडबड आहे, परंतु मी तुमच्यासारखा सर्वसामान्य कार्यकर्ता आहे. डॉक्टर साहेब झालं, आम्ही झालं, आणखी सारे शिवसैनिक झालं, खूप कष्ट या सगळ्यांनी केलेले आहे. आमच्या बरोबर तुमचे पण फार कष्ट आहे. तुम्ही आमच्यासाठी, उदाहरणार्थ डॉक्टर साहेबांनी बोलवलं त्यांच्यासाठी आले, मी बोलवलं माझ्यासाठी आले, सोमनाथ जाधवने बोलवलं त्यासाठी आले. म्हणजे तुम्ही सुद्धा रस्त्यावर आपल्या या शासनाच्या विरोधात म्हणा, भुमरे शासनाच्या विरोधात म्हणा, कायम संघर्ष केलेला आहे आणि या संघर्षाला न्याय देण्याची ही निवडणूक आहे. बांधवांनो, निश्चितपणे आपल्या या संघर्षाला यावेळेस न्याय मिळणार आहे. त्यामुळे येणाऱ्या 20 तारखेला आपलं बटन एक नंबर आहे, आपला धंदा एक नंबर आहे. त्यांचं काय काय आहे तुम्ही बघून घ्या आता. आणि आपली मशाल एक नंबर बटनावर आहे, त्यामुळे आपल्याला एकच विनंती करतो, एक नंबरच्या बटनावर, मशाल चिन्हावर या ठिकाणी मतदान करावं, हीच विनंती करतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.